श्री देवीची कहाणी श्री गणेशाय नम श्रीलक्ष्मीदेवे ओम श्री क्लि ओम दन देहि दे माम ओम धनदाय नमस्ते निधी दीपाचायु दिपत, तत्वप्रसादायन धन संपद ध्यानी घ्यावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी दुपार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आठ पाठ नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रस्वा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा भ्रमणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका ती रूपानं होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मी होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वय तागली गेली निघून राहणा तिथं पाहिलं सुवासिनीनं त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचा चाला पुढे भाग्य उज उजळलं भद्रस्वा लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताट्यानं बोलू लाग लागली एकदा काय झालं आलं राणीला भेटावं मागची मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राहत राज, राज होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं शांबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र लिहाली हाती काठी घेतली आदाराला हळूहळू पावले टाकीत राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरोली दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली तिने विचारलं विचारलो कोण गो तू डे कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळूहळू येई मधून मधून मतारी म्हणाली माझं नाव कमलाबाई होऊन आले इथं राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणी साहेब आहेत महालात मैत्री मिशी गप्पा आहेत त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील उनं तुन बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना राग आला होता ती राणी पैशावर माणूस विसरली मागची जन्मी होती जन्मी ती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मी मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आत्ता संपत्तीचा गर्व झाला डोळ्यावर पैशाची धुंदी आली गोर गरीबांना कशाला विचारील ती थोड्या मोठ्याच्या मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारी तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मी विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दास दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते वृत्त मी करीन ते नेमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही मदारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व टाकीत काठी का, टेकीत निघ तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी शांबाला ती म्हणा ती आली मी कळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे क्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा मा आली माडीवरून दाराशी इथे तर दिसली ती म्हातारी राणी कणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाही तुला मतारीचे डोळे गरगर फिरले का कपाळावर आटा उमटल्याने तडक ती निघून गेली परत पुढे दासीने लक्ष्मी वृत्त केलं ती स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडू व पुढे सुखानं संसारीही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबाळेनं लक्ष्मीवृत्त केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने ते वृत्त केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्दीपण केलं सिद्धेश्वर राजाच्या मालदार नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार समाधानाने चालू लागला पण भद्रस्वा व सूरज चंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून राज्य लुबाडलं राणी होती ती स्थिती बदलली भद्रस्वाला फार वाईट वाट वाटे राणीला रडू कोसळले पण करणार काय एक एक दिवस चिंतेने उगत होता तसाच मावळत होता राणावांना ठिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रस्वाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाह तो एक एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रस्वान पाहिलं ओळखलं परत लग्न ती घरी गेली राजाला बातमी दिली मारदारानं माणसं पाठवली रथ पाठवला शौशुराना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजा ते दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावायला तसं सुचवलं भद्रस्वा व मुलीचा भद्रस्वा मुलीचा व जावायाचा निरोप घेऊन निघाला जावायला नोकराजवळ एक हंडा दिला महराणी भरला होता तो नोकऱ्याच्या शोभतीनं राजा तु राजा, राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेने भरले चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत काय पाहते तो काय आज दिसले कोळसे सूरचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सोबव दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सूर्यचंद्रिका सूर्यचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनाने घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे दुसरं करणार काय एका गुरुवारी ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी तिरी बसली अगदी दमून गेली होती, एक होती ती त्यावेळी दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर आली आहे खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी शांबाले रथ बोलवला आई आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली शांबाले न पाहिलं आईला तिनं मिठी मारली प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घर घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली शांबाला लक्ष्मी व्रताचा वसा करत होती शाम लक्ष्मी देवीच्या भक्तिभावानंच पूजा करत होती आरती झाली दूपदीपाचा वास दरवळत होता श्याबालेला उपवासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा वसा करत होती लक्ष्मी लक्ष्मी देवीच्या कृपेनंच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामबाला श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्या बरोबर उपवासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीच महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करत होती उपवास करत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोहोचायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालदारानं पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला त्यात मीठ भरलं व तो नौकऱ्याजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालदाराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्या त्यानं सहज विचारलं माहेरहून काय आणलंस शांबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालदाराने झाकण काढलं आता का आत काय दिसले त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ मिर, हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिला वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या समुद्राचं शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबाल्याच्या सांगण्यातली गोम राजाने होती पण तो विचारचक्रात गुंटला होता

बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं आला दोघांची व त्यातून एक नवा विचार निश्चित आपली अनुमती दिली होती आपल्या मुख्य सेनापतीला ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालदारांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारले भद्रसवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब सॉरी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं चा। राजाच्या आज्ञेनुसार सेनापती सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालधाराचे शत्रूच्या राज्यावर घणाघाती लढाई सुरू होती पण मालधाराच्या सैनिकाचा पवित्र शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे शहीद शत्रूचे सैनिक पराकषाने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पडणार होता थोड्याच वेळात अंधार पडणार होता मालदाराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालदाराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फरशा पाडला होता मालधाराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भदरसाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालधाराला व शांबलेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अपाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालदाराकडे आणली त्यात सोन्या मोत्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शास्त्राचा साठाही होता मालदाराने भद्रस्वाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उदान आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस शांबालेन पूजा केली आरती केली वास दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्न जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताच्या शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालदाराने भद्रसाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा परत आपल्या सौराष्ट्रात आली सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो अजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजानं सात मुलगे कुठेतरी गे दुर्देशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचे वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्याचे जीवन निश्चित झालं होतं थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखीत होती अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा। लक्ष्मीच्या कृपेनं त्याचं सदैव फुलावं अशी पाच उत्तर सुपळ संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી વસિ વ્યાકપરૂપે સુર સુસ્મિ કરવર પૂર્વાસિની સુરવર મુનિ માતા પુરહર વરદાયિની મુરહરી પ્રિય કાંતા કમલા કાર્ય જટરે જન્મ વિલા દાતા સહસ વુધરણપુરે જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી માતા માુલિંગ ગતા ખેટક રવિકિરણી ઝડકે હાટક વાટી પિયુ સની માનિક રસના સુરંગ વસના મરગનયની શશિધર વદના રાજેશ મદના ચી જનની જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી तारा शक्ती आगम्य शिव बस गौरी सके मनती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निगाम सारी प्रकटे पद्मावती बिज धर्मचारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी अमृत भरिते सरिते अगधुरी ते वारी मारी दुर्घट असुरा बहदुस्तारी वारी माया पालट प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी चतुराणाने कौचित्य कर्माच्या ओळी निजा असतील माझे निजभाळी पुसुनी आचरणास्थळी पदसुमने स्थळी मुक्तेश्वर नागर शिरसागर वाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे पद्मासने तिथे देवी परब्रह्मस्वरूपिनी सर्व दुःख ह्या देवी महालक्ष्मी नमस्त ओ श्री महालक्ष्मी नमो